महाराष्ट्राच्या राजकीय पटावर नेहमीच दोन मोठी नावं गाजत आली आहेत, नितीन गडकरी आणि devendra fadnavis. दोघेही एकाच पक्षाचे, दोघेही नागपूरचे आणि दोघेही जनतेमध्ये लोकप्रिय. पण दोघांची राजकीय कार्यपद्धती, त्यांची महत्वाकांक्षा आणि निर्णय घेण्याची शैली या बाबतीत नेहमीच एक अदृश्य स्पर्धा जाणवते. नितीन गडकरी यांना देशभर हायवे मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या काळात देशातला रस्ते विकास झपाट्याने झाला, टोल व्यवस्थापन सुधारलं, अजूनही सुधारतंय, रस्ते वाहतुकीचं चित्र बदललं. दुसरीकडे devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रासाठी एक स्वप्नवत प्रकल्प उभा राहिला, नागपूर ते मुंबई जोडणारा समृद्धी महामार्ग. हा प्रकल्प केवळ एक रस्ता नव्हता, तर तो त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता, ज्याच्या माध्यमातून ते महाराष्ट्राच्या विकासाचं नवं चित्र लोकांसमोर ठेवू इच्छित होते. पण इथेच खरी विसंगती समोर येते. 15 ऑगस्ट 2025 पासून केंद्र सरकारचा रस्ते वाहतूक मंत्रालयाने देशभरात एक महत्त्वाची योजना सुरू केली, मासिक टोल पास योजना. या योजनेमुळे देशभरातील वाहनधारकांना दिलासा मिळाला. एकदाच ठराविक रक्कम भरायची आणि महिनाभर ठराविक फेऱ्यांसाठी टोल मुक्त प्रवास करायचा. विशेषतः रोजच्या रोज प्रवास करणाऱ्यांसाठी ही योजना म्हणजे वरदानच ठरली. देशभरात तिचं स्वागत झालं, माध्यमांत चर्चेचा विषय ठरला. पण गंमत अशी की या खात्याचे थेट मंत्री असूनही गडकरींचं छायाचित्र मात्र जाहिरातींमध्ये नव्हतं. फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींचंच झळकत होतं. जणू या योजनेवर राजकीय सावली टाकली गेली. मात्र या सगळ्यात महाराष्ट्रातील जनता, विशेषतः नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरून प्रवास करणारे वाहनधारक चांगलेच गोंधळले आणि नाराज झाले. कारण या योजनेचा लाभ देशभरातील राष्ट्रीय महामार्गांवर उपलब्ध आहे, पण समृद्धी महामार्गावर मात्र नाही. कारण सोपं आहे. समृद्धी महामार्ग हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने बांधलेला नसून राज्य शासनाच्या रस्ते विकास महामंडळाने उभारलेला आहे. म्हणून गडकरींच्या योजनेतून त्याला वगळण्यात आलं. पण इथेच जनता प्रश्न विचारते, जेव्हा देशभर टोल पासचा लाभ मिळतोय तेव्हा महाराष्ट्राच्या सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वाधिक वर्दळीच्या महामार्गावर तो का नाही? हेच दाखवतं की राज्य आणि केंद्र पातळीवरील धोरणांमध्ये समन्वय नाही. याचा थेट परिणाम जनतेवर होतो. आज नागपूरहून मुंबईला प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना प्रत्येक वेळी टोल भरावा लागतो. महिनाभर प्रवास केला तर त्यांच्या खिशावर प्रचंड आर्थिक भार येतो. ज्याला विकासाचा महामार्ग म्हणून फडणवीसांनी सादर केलं होतं, तो महामार्ग आता सामान्यांसाठी टोलचा महामार्ग ठरतोय. समृद्धीवर देशातील सर्वाधिक टोल वसुली होते. सरकारसाठी तो कमाईचा महामार्ग आहे, पण जनतेसाठी तो आर्थिक ओझा आहे आणि हेच लोकांच्या जिव्हारी लागतंय. यामागे राजकीय अर्थही काढला जातो. एकीकडे गडकरींची योजना जी देशभर कौतुकास्पद ठरली, पण तीच योजना त्यांच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यातून जाणाऱ्या प्रकल्पावर लागूच नाही, हे नागपूरकरांना खटकतंय. लोक सरळ विचारतायत, नितीन गडकरींनी जाहीर केलेली योजना नागपूरहून मुंबईला जाणाऱ्यांनाच उपयोगी पडणार नाही, तर मग तिचा फायदा काय?
दुसरीकडे फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट, जो महाराष्ट्राच्या प्रगतीचं प्रतीक म्हणून उभा केला गेला, तो प्रकल्प लोकांसाठी टोलचं ओझं वाढवतोय. म्हणजेच दोन्ही नेत्यांच्या महत्वाकांक्षा एकत्र आल्या नाहीत तर त्याचा फटका थेट जनतेला बसतोय. आज विरोधक या मुद्द्यावरून सरकारला घेरत आहेत. देशभर टोल पास लागू असेल तर समृद्धी महामार्गावर का नाही? भाजपची सत्ता केंद्रात आणि राज्यात असूनही समन्वय का नाही? जनतेला दिलासा देणाऱ्या निर्णयात नेहमी राजकारण का? असे प्रश्न विचारले जात आहेत. विरोधकांना हातात मुद्दा मिळाला आहे आणि सामान्य जनतेचा रोषही त्यांच्याबरोबर आहे. खरं पाहिलं तर हे प्रकरण केवळ धोरणात्मक विसंगती नाही, हे प्रकरण त्या अदृश्य राजकीय स्पर्धेचंही द्योतक आहे, जी नेहमीच गडकरी आणि फडणवीस यांच्या नात्यामध्ये दिसून येते. एकीकडे गडकरी आपली कार्यशैली, विकास कामं आणि जनतेच्या हिताच्या योजना यावर भर देतात, तर दुसरीकडे फडणवीस आपल्या महत्वाकांक्षी प्रकल्पांवर लक्ष केंद्रित करतात. पण जेव्हा या दोघांच्या योजनांमध्ये समन्वय होत नाही तेव्हा जनता मात्र बळी ठरते. आणि म्हणूनच आज नागपूरपासून मुंबईपर्यंतचा प्रत्येक प्रवासी, प्रत्येक वाहनधारक एकच मागणी करतोय, गडकरींचा टोल पास समृद्धी महामार्गावर लागू करा. अन्यथा जनता सरळ सांगते, जर तुम्ही आमच्या खिशावर टोलचं ओझं टाकणार असाल तर तुम्ही राजकीय मतभेदांच्या नावाखाली आमचं नुकसान करणार असाल तर लक्षात ठेवा, जनता कुणालाही बायपास करत नाही, जनता सरळ राजकारण्यांनाच बायपास करते. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.